रिसोड येथील तहसील कार्यालयाजवळील स्वामी विवेकानंद वाचनालयात आज दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी बुधवारी सायंकाळी 7 वाजता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं गुरुपौर्णिमा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कुणी व्यक्ती गुरुस्थानी न मानता परम पवित्र भगव्या ध्वजाला गुरुस्थानी मानलं आहे. हे प्रतीक आहे समर्पणाचं, पावित्र्याचे व आपल्या उज्ज्वल आदर्शाचे. आपण त्याच भगव्या ध्वजाच्या आदर्श समोर ठेवून एका मताने संघाच्या माध्यमातून कार्य करत शताब्दी वर्षात पदार्पण करत आहोत. असा सूर्यासारख्या गुरुचं पूजन करण्यासाठी या उत्सवाचं आयोजन केलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या गुरुपौर्णिमा महोत्सवाला उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.